लोकांसाठी आज मला बाईट द्यायची खास आणि या तीन फेरी लोकांसाठी बाईट द्यायची की आम्ही तीन फेरीतली जी लोक आहे ते गद्दार नाही आहे. हे जरी दादांचं काही गैरसमज झाले असतील बरं का, दादांना तुमच्या माध्यमातून मला सांगणं आहे.
नमस्ते मित्रांनो, आपण सध्या आहोत आज अ, नागठाणे या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये रैना आणि अ, माळशिरस तालुक्याची आणबान शान असणारा चिक्या यांनी प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. तर आपल्या समवेत अमरभाऊ आहेत. अमरभाऊ नमस्ते.
नमस्ते.
अमरभाऊ, काय सांगाल, बऱ्याच दिवसाचा अ, कालावधीनंतर चिक्यानं एक नंबर केला आहे.
हा, या वर्षीचा म्हणजे या स- वर्षीचा पहिलाच एक नंबर आहे. म्हणजे या वर्षी प आत्ताच बैल पळवला आणि या जानेवारी महिन्यामध्ये, आणि हा एक नंबर आहे आत्ता बैलाचा.
मागच्या वर्षी ज्या तुलनेमध्ये अ, चिक्यानं जबरदस्त अशी मैदानं गाजवली होती, मागच्या वर्षीचा रेकॉर्ड आहे दोन हजार पंचवीसचा सर्वात जास्त फायनल घेणारा अ, नंदी म्हणून त्याची ख्याती आहे.
हां,
आता ह्या वर्षीचा जवळपास चौदा दिवसानंतरच गुलाल भेटलेला, काय सांगाल त्या
नाही चौदा नाही, जवळपास अ, दीड महिन्यानंतर ज- गुलाल भेटला.
ह्या वर्षातला चौदा दिवसाचा आणि मागचा
हां, मागच्या म्हणजे जवळ नोव्हेंबरमध्ये आम्हाला तेवीस नोव्हेंबरला गुलाल झाला होता मुळशीला.
बर बर
आणि त्याच्यानंतर बैलाने दोन मैदान जरा बैल आजारी होता, ते लवकर आम्हाला समजलं नाही.
बर
नंतर बैल आम्ही अ, थांबवला होता. आणि बैलाला एक व्हायरल इन्फेक्शन झालं होतं फुफ्फुसाला थोडंसं, ते आम्हाला लवकर म्हणजे समजलं, पण थोडा एक दोन मैदानं गेली, त्यामध्ये बैल थोडा वीक झाला होता.
बर काय झालं होतं आजारी पण नक्की म्हणजे ना? बर बर
नंतर आम्ही बैल थांबवून घेतला. बैलाचा आता ओके, आता बैल ऐंशी टक्के आपला क्लिअर आहे.
फुफ्फुसाला इन्फेक्शन कशामुळे होतं, काय डॉक्टरांनी सांगितलं?
डॉक्टरांनी म्हणजे काय होतं, आपण कधी अ, पाणी पाजतो बो बॉटलने वगैरे, ते कधी कधी पिताना ठसका लागल्यावर ते फुफ्फुसाकडे जातं, त्याच्यामुळे बैलाला फुफ्फुसाकडे गेल्यामुळे इन्फेक्शन वगैरेचं प्रमाण होतं आणि लेअर तयार होते फुफ्फुसाला, त्याच्यामुळे बैल थोडासा पुढचं रानात कमी पळतो.
हं. बर हं. म्हणजे पाणी प- देत असताना पण काळजी घ्यायची, बाटलीने पण.
काळजी घ्यायची. हां, तो विषय
बर
मग त्याला रिकवर कसं केलं?
रिकवर म्हणजे आमचे एक मित्र आहेत अ, अक्षय पोळ म्हणून, त्यांनी आम्हाला एक डॉक्टर सजेस्ट केले होते.
बर
अ, त्यांच्या थ्रू आम्ही ट्रीटमेंट बैलाची कवर केली आणि त्यांनी आम्हाला चांगली ट्रीटमेंट दिली. बैल अ, आमचा जवळपास तुम्हाला सांगतो, बैल वीस वीस ते बावीस दिवसांमध्ये त्यांनी आम्हाला बैल स्टँड करून दिला.
बरेचसे आता टॉपचे नंदी आहेत, मागच्या दोन तीन चार वर्षापासून पळत आहेत ते, जवळपास आता प- हे त्यांचं चौथं व पाचवं वर्ष सुरू झाले बऱ्याच नंदीचं, कोण कोण सहावं वर्ष आहे. तर बरेचसे नंदी आजारी पडत आहेत, त्याच्या मागचे कारणं काय आहेत?
त्याच्यामध्ये कसं आहे, ॲटमॉस्फिअरचा पण प्रॉब्लेम येतो आणि बैलांमध्ये कसं होतं, खाना खाना बैलाला कोणत्या प्रकारचा खाना दिला पाहिजे आणि म्हणजे आता समजा खिलार बैल आहे तर त्याला कुठल्या प्रकारचं खाद्य दिलं पाहिजे.
हं, हं.
पण कधी कधी आपण अ, बे बेशिस्तपणे बैलाला कोणते काही पाजतो, कुठे काही क- त्याच्यामुळे बैलाचं थोडे कसं निमोनिया वगैरेचं प्रॉब्लेम बैलांना वाढतात.
हं. बरं.
बैलाला कधी पायामध्ये इंजुरी होते, त्या गोष्टी आपण प्रामुख्याने बघितल्या पाहिजे.
हं. तुम्ही आता स्वतः बरीचशी मैदान असले की पाहायला जाता आणि मैदानं स्वतः पाहणी केल्यानंतरच मैदानात बैल उतरवता, नंदीला उतरवता, काळजी घेता, एवढी मैदानाची काळजी घेता, मग मात्र इतर त्याच्या हेल्थच्या संदर्भामध्ये का काळजी घेतली जात नाही?
हेल्थ नाही, बैलाची आमची हेल्थची काळजी होते. बैल आमचा कंटिन्यू म्हणजे हेच होता, ते आमची थोडी चुकीमुळे थोडा प्रॉब्लेम झाला होता बैलाला, नाहीतर बैलाची आमची पूर्ण हेल्थ, कारण आम्ही फॉर्च्युनरचं मैदान झालं होतं तेव्हा पण बैलाच्या बऱ्याच टेस्ट केल्या होत्या ब्लडची वगैरे, तेव्हा बैल आमचा एकदम ओके होता.
बरं हां हां
बैलाला थोडंसं ते ठसका लागल्यामुळे थोडं बैलाला इन्फेक्शन झालं, बाकी बैलाला जास्त असा काही इश्यू नव्हता.
बरं बरं
फक्त कसं होतं की ते फुफ्फुसाला गेल्यामुळे तो मेजर प्रॉब्लेम बैलाला होतो, म्हणून आम्ही बैल थांबवला.
बरं कशा पद्धतीने रिकवर केलं त्याचं?
बैलाला तसं टीमवर्क खूप आहे, बैलाला म्हणजे मेहनत खूप गेली. आमचे आबी आहे, सूरज म्हणून एक पोरगा आहे, त्याने बैलासाठी म्हणजे भरपूर मेहनत केली आणि बैलाला व्यायामात ठेवला.
बरं, रायनाचा ना आज चिक्याचा कसं काय पायरा करण्यात आला?
हा पायरा म्हणजे बैल सतरा तारखेला पळवणार होतो आम्ही, आज तर काही नियोजन होतं. काल बैल सहा किलोमीटर चालवला होता छकड्याला.
बरं
त्याच्यानंतर असं आमचा सुट्टी वगैरे सागर भाऊ, त्याचा फोन आला होता मला की असं अशी गाडी पळवू, आपण पण पायऱ्याचा थोडा इश्यू आहे.
बरं
आणि आता हे आमचा तिसरा बैल आहे आमच्या दावणीतला, त्याच्या अगोदर दोन टॉपचे बैल पळाले, आता हा तिसरा बैल आहे. तिसऱ्या बैलाला नंतर आमचा आप्पांशी आमचा पायरा झाला आहे.
बरं
बारासुंदरची गाडी टॉपला पळत होती तेव्हापासून आमचं पायऱ्याचं नियोजन आप्पांशी झालं नव्हतं, चालू होतं पण कधी असं म्हणजे ते झालं नाही.
बरं
आणि आपण इथं बैल द्यायचं कारण म्हणजे नागठाणमध्ये मागच्या वर्षी पण रायनाने एक नंबर केला होता आणि या मैदानच्या आप्पाची हिस्ट्री चांगली आहे.
हां
या मैदानात आप्पा कंटिन्यू गुलालात आहे आणि आम्हाला पण आप्पाला अर्जी नाही आणि आम्हाला पण गुलालाची नीड होती म्हणून आम्ही आप्पांशी पायरा करून घेतला.
हे मैदान आप्पाला दार्जिन आहे, म्हणजे कुठेतरी चालू सीझनचा जबरदस्त पळणारा रैनानं पुन्हा एकदा चिक्याला गुलालात आणलं म्हणायचं.
हो, शंभर टक्के त्या बैलाला मी श्रेय देईल. आप्पांचंही म्हणजे त्या हे आहे आमचं आहेत, शे सीट येतील मागे आहेत, येतील.
शेटजी दिसत नाहीत मैदानात. हां बरं. आणि बाकी अजून आजचे चालक कोण होते गाडीवरती?
चालक आमचे ड्रायव्हर होते, आटील ड्रायव्हर.
बरं, पल्ल्याच्या विषयी काय सांगाल? आता जवळपास जेवढी मैदानं झाले त्यातल्या त्यात हा चालूचा पल्ला एक हजार फुटाचा होता.
आत्ता जेवढे मैदान झाले त्यामध्ये पल्ला हा जास्त आहे, म्हणजे एक हजार फुटाचा परफेक्ट पल्ला असेल हा जवळपास, आणि रान आहे उराडीचं, त्याच्यामुळे बैलांना इथं कस करायला कस टाकायलाच लागतो.
हां बरं बरं. आणि विशेष म्हणजे आजच्या चालकांविषयी काय सांगाल?
चालक आमचा घरचा हुकमी एक काय, त्यामुळे चालकांविषयी शंका घ्यायची काहीच गरज नाही.
बरं, रायना आणि चिक्या पहिल्यांदाच पळाली ना?
फर्स्ट टाइम हे आमचा तिसरा बैल आहे आमच्या दावणीतला टॉपचा, आणि किरण आप्पांचा पण दोन चार बैल पळून गेली टॉपची, पण आमचा आणि त्यांचा पैराच नव्हता होत, काही कारणं होती, पण आज तो म्हणजे एका शब्दावर पैरा झाला आणि बैल पळवला आम्ही.
हां बरं बरं. हां, मित्रांनो, सुंदर असा कमबॅक केला आहे माळशिरस तालुक्याचे आणबान शान असणारा हिंद केसरी चिक्यानं. तुमचं अभिनंदन दादा. आणि पुढचं नियोजन काय असेल? आदतमध्ये दिसेल का ओपनमध्ये दिसेल?
ना बैल ओपनमध्येच पळेल आपला बैल.
आणि कुठल्या मैदानाचं नियोजन केलं आहे?
आत्ता सध्या आत्ता आम्ही बैल उद्या डॉक्टरांशी चर्चा करून बैल जरा आठ दहा दिवस गॅपवर ठेवू आणि मग बैल चांगल्या मैदानातच घेऊ काढू.
चालतंय, धन्यवाद आणि अभिनंदन तुमचं. असंच कायम गुलालात राहा. तुमच्या सगळ्या टीमला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद.
सर्वप्रथम चिक्या फॅन महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे पूर्ण संबंध महाराष्ट्राला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तशा आज तीन फेऱ्यातले आपले जे सातार, सोलापूर, सांगली हे जे आपले तीन फेऱ्यातले जे आहेत माझे चाहते ह्यांना प्रथम शुभेच्छा आणि मुंबई तसंच पूर्ण महाराष्ट्र ह्यांनाही शुभे चिक्याकडून आमच्या शुभेच्छा.
आज कसा पळ वाटला चिक्याचा आणि रायनाचा?
आज आज खरंच बरं का मनातून बैलांनी आज सगळं पूर्ण जसं बैलांनी एका वर्षी एकवीस एक नंबर केले आणि आज मला असं वाटलं की त्याच्यापेक्षा आज बैल माझा आजारातनं म, जो उठून जो पळाला ना तो खूप मोठी.
भाऊक झालाय, काय सांगाल?
आज बरं का बैलांनी माझं सगळं पान फेडलं पूर्ण की आयुष्यात मला जे आज मिळवायचं होतं का आज जे मला पाहिलं होतं माझी दोन मैदानं वाया गेली जी मराठी के हिंद केसरीची, त्याचं मला एकही दुःख झालं नाही. पण आजच्या मैदानाला बैलांनी मला दाखवून दिलं की मी आहे आणि मी पळतोय आणि मी पळणार, हे माझ्या बैलांनी मला दाखवून दिलं.
आणि विशेष म्हणजे आज सगळ्या युट्यूबरांना एकत्र घेऊन कॉमन बाईट देताय, कारण काय?
कारण असं आहे बरं का, मी आजपर्यंत दीड वर्ष झालं ह्या क्षेत्रात उतरलेलो आहे बरं का. तर बैलाची शपथ सांगतो मी बरं का, कुणाची वायदी म्हणून रुपये घेतलेला नाही आणि ज्यांना जे मी पैरे म्हणलोय ना त्यांना मी केलेत पैरे. आणि पाठीमागचं जे काय गोष्टी घडत गेल्या ते साधारणपणे आपण दहा तारखेला मेहरबानच्या मालकांना सांगितलं होतं की आपला बैल पळणार नाही आणि ऑफिशियल मी बाईट पण दिली होती, तिथंच आमचा पायरा संपला होता पूर्ण. त्याच्यामुळं कसं आहे लोकांनी काय आपल्या गद्दारीचे वड जोडले, पण मी माणूस गद्दार नाही आहे. मी क्षेत्रात खेळायसाठी आलो आहे आणि आम्ही तीन फेऱ्यातली जी लोक आहे जे आमचे चार पाच जिल्हे जे खेळतात ते आम्ही लई प्रेमाने खेळतो. इथं आमच्यात कधीच कोणाचे वाद झालेले नाहीत आणि आम्ही करणारी लोकं पण नाही. आम्हाला आबांची शिकवण आहे, आबांची शिकवण आहे आम्हाला की आज आपल्या क्षेत्राला बैलगाडी क्षेत्र चालू करताना जे साधारणपणे पूर्ण महाराष्ट्रातले पदाधिकारी अधिकारी जे आहेत ह्यांनी प्रयत्न करून हे क्षेत्र चालू केलेलं आहे. ह्याला कुठल्याही गालपोट लागला असं एकही वक्तव्य मला करायचं नाही आणि मी हा साधारणपणे माणूस या क्षेत्रातला खोटा नाही आहे हे मला फक्त सांगायचं तुमच्या माध्यमातून. आणि कुणाचंही मला मन दुखवायचं नाही आहे. जरी कुणाचं चुकून काय समजा घडलं असलं तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो शंभर टक्के. आज ह्या क्षेत्रामध्ये मी सांगतो आज आपले नामांकित शेवाळे आबा, त्यानंतर जे बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आहेत पूर्ण मराठातले, तीन फेऱ्याचं जे पूर्ण मराठात आपलं जे नाव केले तसंच चौदा देशामध्ये नाव झालेलं आहे. तर हे नाव ह्या लोकांनी केलेलं आहे. आज आपण ह्या लोकांची ह्या लोकांसाठी आज मला बाईट द्यायची खास आणि या तीन फेरी लोकांसाठी बाईट द्यायची की आम्ही तीन फेरीतली जी लोक आहे ते गद्दार नाही आहे हे मला फक्त सांगायचं आहे.
शेट, आज एक महिन्यानंतरनं बैलाला आज बाहेर काढलं, काय वाटत होतं? आज महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं आणि मला वाटतं एक महिन्यानंतर पहिलाच मैदान होतं हे.
आज वास्तविक पाहता बरं का बैल मी हे काल आमचा चौदा किलोमीटर चालून आलता पायरा, आज मी पळणार नव्हतो, सतराला आम्ही पळणार होतो आणि लकीली थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही पळता येणार नव्हतं. तर मला आप्पांचा फोन आला की बैल पळवू म्हणले आप्पा, ठीक आहे म्हणलं चला कसं आहे त्यांनाही आपल्याला बैल द्यायचा होता आपणला. त्या अशा मा अशा मा त्यांच्याच गावचं थोडक्यात मैदान म्हणायचं, आपण बैल दिला आणि बैलांनी साध्य करून दाखवलं आपल्याला.
बराच कालावधी लागला का आप्पांच्या दावणीच्या नंदींसोबत पायरा होण्यासाठी? जवळपास तीन ते चार वर्ष वेटिंग थांबलं का तुम्ही?
हो, थांबलो ना, कारण काय झालं तर पाठीमागे त्यांना एक दोन वेळेस संधी आली आम्हाला बरं का, पण ड्रायव्हरचा शब्द गेलं तर त्यामुळे त्यात आम्हाला पळणं गरजेचं होतं. आणि आज त्यांच्या गावात आम्हाला दाखवून दिलं बाबा बैलांनी पण आमच्या की आमचा बैल तेवढा ह्या भागामध्ये पळू शकतो.
आजच्या पल्ल्याविषयी काय सांगाल? जवळपास एक हजार फुटाचा बरोबर परफेक्ट पल्ला होता.
पल्लाचा खूप आजचा पल्ला एक हजार फुटाचा होता, पण आज कसं आहे चढा जाणं होतं, तसं पहिल्यांदा बाराशे फूट पळायचं होतं. पा आजचं नियोजित आयोजित हे त्यांचं खूप चांगलं आहे. म्हणजे हे जुने पारंपरिक मैदान आहे आपलं बरं का, आणि हे खूप रास्त मैदान होतं. गेल्या वर्षी बॅड लक झाला आमचा, गाडी आमची सीमेला मार खाल्ला, पण ह्या वर्षी ते सल आमची भरून काढली बैलांनी.
काही गोष्टींमुळं अं, बैलगाडी मालकांमध्ये गैरसमज होतात का?
शंभर टक्के होतात ना. मला एकच सांगायचं आहे बरं का, बैलगाडी मालकांनी खेळ म्हणून बघितलं पहिले याच्याकडे. काय होते बरं का की बैल देणं न देणं ह्या गोष्टी वैयक्तिक पातळीच्या असतात, तुम्ही या सार्वजनिक करू नका. होतं ह्याच्यात काय जे फॅन फॉलोअर्स असतात ह्याचा भावनिक तुम्ही फॅन फॉलोअरचे जे असतात, समजा आज bakasur चे फॅन्स आहेत, मथुरचे फॅन्स आहेत, चिक्याचे आहेत, गोडसर्जाचे आहेत, मेहरबानचे आहेत, तुम्हाला सांगतो मला असंख्य बैल आहेत बरं का, ह्यांचे फॅन आहेत. काय होतं मालक लोक आला असं मला जाणवलं गेलं बरं का, त्यांच्या भावनिक रूपांतर करून की त्यातनं काय वैयक्तिक काय स्टेटमेंट चुकीचे येतात, ह्याच्यामुळं क्षेत्राला गालबोट लागते. तर मालकांनी थोडं सबुरीचं घेणं गरजेचं आहे. तसं मला बरं का शंभर टक्के जरी माझ्या कुठं काय चुकलं असेल तरी मी ह्या खेळासाठी खेळासाठी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मी कधी चुकीचा माणूस नाही ह्या क्षेत्रामध्ये. मी एक प्रांजळ आणि क्लिअर राहणारा माणूस आहे की मी कुणाचंही एक रुपये वायदी घेत नाही ह्या क्षेत्रामध्ये.
अं, दादा, प- पुसेगाव मैदानात नेमकं काय झालेलं ते सांगा जरा प्रेक्षकांना.
पुसेगाव मैदानचे हिस्ट्री काय झाली ते वास्तविक पाहता मेहरबानवाल्याचं फोन आला होता अमर जाधवला यांना, मग त्यांचं ठरलं होतं बैल पळवायचा, पण ॲक्च्युली नऊ तारखेला बैल आमचा पळताना थोडा प्रॉब्लेम आम्हाला चांगला बैल ठसकत होता आम्हाला. तर त्यांना ह्यांनी सांग मी ह्यांना सांगितलं होतं तुम्ही सांगून टाका त्यांना. दहा तारखेला ऑफिशियल त्यांना कॉल केल्यात आणि मोबाईलमध्ये आपल्या आहे की आमचे रिपोर्ट पण आहेत, आमचा बैल पळणार नव्हता. त्यांना क्लिअर सांग त्यांना सांगितलं, पण त्यांनी आमचे दोन फोन उचलले नव्हते त्या दिवशी. तरीसुद्धा संध्याकाळी त्यांच्या मॅनेजरला अमरनं सांगितलं की बाबा बैल आमचा पळणार नाही, तुम्ही तुमचा दुसरा पायरा करा. आणि ऑफिशियली मी बाईट पण दिली, तिथे सांगितलं बाबा की माझा बैल पळणार नाही आहे. त्यानंतर घडत काय गेलं, बैल आमचा थोडा रिकवर झाल्यासारखं वाटलं आम्हाला. आणि तेरा तारखेला दुपारी मला अरुण शेठचा फोन आला की शेठ बैलाची कंडिशन काय आहे म्हटलं, म्हणलं आहे मिडियममध्ये म्हटलं. पण म्हणले आपल्या बैलाला पायराच नाही म्हटलं. पण मग त्यांना म्हटलं तुम्ही बाबा, मी त्यांना जर सांगितलं बाबा की एक चार पाच पैऱ्यांना सुचवले, ते म्हणले मी सगळ्यांना कॉल केले ते याच्यामध्ये, पण काय झालं प्रत्येकाचे पैरे झालेत. मग ड्रायव्हर मी आमचे डॉक्टर बसल्यानंतर आम्ही ब्लडला सॅम्पल पाठवलं डॉक्टर डॉक्टरला, तर रिपोर्ट ते मला नॉर्मल मला वाटले. वाटल्यानंतर याला म्हणलं डॉक्टरला, त्यांना मी फोनवर क्लिअर बोललो होतो, जर बैल माझा नाही पळाला तर एकच फेरा माझा बैल पळणार आहे काय. तर ते म्हणले ठीक आहे शेठ पळू म्हटले. आणि त्यानंतर मग ऑफिशियली हे गाव बैल हा माझ्या गावचा आहे, कारुंडे आणि तामखेड्याचा बैल आहे. आणि माझ्या गावचा इतिहास खूप जुना आहे, तुम्हाला सांगतो. आज पन्नास वर्षापासून माझ्या गावात बैल आहेत. सगळ्या लोकांचं मत आलं की सेवागिरी महाराजांसाठी आपला बैल तिथं पळवायचा होता. हे ना की कुणाचा बाबा पायरा तोडून ह्या गोष्टी अजिबातही कुठल्या नव्हत्या.
आणि ऑफिशियल त्यांना सहा दिवस आपण सांगितलं होतं. आता त्या मालकाचा प्रश्न असतो की त्यांनी पळवायचा का न पळवायचा बैल. मग सहा दिवस जरी एखाद्याला पायरा होत नसेल तर शेवटी आता शेवटी काय गोष्टी त्यांच्या त्यांनी जाणल्या पाहिजे ना. आणि ज्या वेळेस बैल आमची चिठ्ठी पडल्यानंतर त्यांनी त्या दिवशी चिठ्ठी टाकली. आता झालं तर कसं आमच्या दोघांच वय झाल्यानंतर मी काय त्या बैलाला कमी लेखत नाही आहे. मेहरबान हा असा बैल आहे आणि मथुर की आज ह्या मथुरनं चौदा देशात आपलं क्षेत्र लांब दिलेलं आहे आणि बकासूरनंतर तो दुसरा देव आहे तुम्हाला सांगतो. आणि आम्ही त्या बैलाचे खूप मोठे फॅन आहे तुम्हाला सांगतो. शेवटी वैयक्तिक मालकांच्या काय गाय गैरसमजामुळे जरी झाल्या काय गोष्टी असल्या त्याबद्दल मी त्या मालकांचंही दिलगिरी व्यक्त करतो. प्लस तुम्हाला सांगतो जे एक फॅन फॉलोअर्स आहे ना त्यांनी थोडासा त्यांच्यावर ताबा ठेवून बरं का, कुणालाही दुखवू नका की बैल सांभाळणं तितकं सोपं नाही आहे तुम्हाला सांगतो. ही इतकी सत्यता आहे मोठी तुम्हाला सांगतो. आज पाच हजार बैल आहेत, प्रत्येक अड्ड्यात सहाशे सातशे गाडी येते, प्रत्येकाला दहा ते बारा हजार खर्च आहे. त्यावेळेस तुम्ही टीका करताना ते काळजाला लागतं. तर असं काय करू नका. शेवटी जे ते प्रेम जे ते बैलावर असतं त्याप्रमाणे आमचे प्रेम मथुरवर आहे, बकासूरवर आहे, सर्जेवर आहे तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाचं जरी काय गैरसमज झालं तर त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना जाहीर माफी मागितली तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जरी दादांचं काय गैरसमज झाले असतील बरं का, दादांना तुमच्या माध्यमातून मला सांगणं आहे, तुम्ही या क्षेत्राला तुमच्या मथुरनं आज महारा भारतात तर पूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांना माहीत आहे आणि चौदा देशात तो बैल तुमचा माहीत आहे. तर तुम्ही ऑफिशियली काय गोष्टी बरं का थोड्याशा वैयक्तिक फोन करून जर मला विचारलं असतं ना तर शंभर टक्के आम्ही तुमच्यासाठी कधीही काय गोष्टीत आम्ही माघार घेतली असती. पण तुम्ही तो मला कॉलच केलेला नाही दादा म्हटलं. आणि जरी समजा काय झालं असलं शेवटी तुम्ही आज क्षेत्राला दाखवून दिलं सगळं, त्यावेळेस तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला गुरु मानतो. गुरु बोलला म्हणून आम्हाला राग येण्यात काही मतलब नाही. तर आम्ही उलट तुमच्या शब्दांचा आदर घेऊन शंभर टक्के त्या गोष्टी आम्ही पाळू.
शंभर टक्के शेठ आज अं, खऱ्या अर्थानं चिक्याच्या सोबत रैना पाहिला, तर रैनाबद्दल काय सांगाल आज?
रायना खरंच बरं का आज मी पहिल्यांदा बघितलं, इतका चांगला बैल आहे बरं का. बैलाला दाबत नाही काय नाही आणि त्याच्या लेवलनं बैल आपला आज फर्स्ट टाईम गटाला बैल थोडासा कमी निघाला. आम्हाला जाणवलं बरं का की गटाला बैल कमी निघाल्यानंतर आम्हाला वाटलं याला आपलं डावीन असल्यामुळं बैल पण बैल हा त्या बैलामुळे मी सांगतो आपला नंबर झाला.
आणि आटील ड्रायव्हरबद्दल काय सांगाल दोन शब्द?
ड्रायव्हर हा आमचा खरंच जीव आहे आणि ह्या बैलाला घडण्याचं पूर्ण ड्रायव्हर अमर जाधव ही पोरगा आमचा अभि ही टीम जी पाठीमागची आहे आणि आमचा अक्षय ह्यांनी खूप कष्ट केलं. बैलाला एक दिवसाआड ते दहा ते बारा किलोमीटर चालवत होते. माझं काही त्याच्या मागचं श्रेय नाही, सगळं श्रेय बोकरे डॉक्टर आहेत आमच्या ॲलोपॅथीच्या गोळ्या त्यांनी दिल्या, त्याच्यामुळे बैल हा पूर्ण रिकवर झाला. आज आम्हाला तिसऱ्या फेऱ्याला पळल्यानंतर जाणवलं बैल पूर्ण रिकवर झाला.
नक्कीच शेठ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.